नमस्कार, मी डॉक्टर Vinod Ban आहे. यशोधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे चीफ इंटेन्सिव्हिस्ट म्हणून काम करतोय. मागचे 3 वर्ष झालं मी यशोधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आहे आणि क्रिटिकल केअर डिपार्टमेंट लीड करतोय. माझ्या अंडर वेल क्वालिफाईड टीम आहे. यशोधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा जो ICU आहे, लेवल 2 ICU आहे. इथं कॉम्प्लेक्स प्रोसिजर्स, कॉम्प्लेक्स पेशंट्स आणि all type of life supports दिले जातात पेशंट्सना आणि 24x7 lab backup आहे. माझ्या टीममध्ये अनस्थेशियालॉजिस्ट आहेत, क्रिटिकल केअर अदर पीपल्स आहेत, पल्मॉलॉजिस्ट आहेत तर आणि मी स्वतः आणि त्यांच्यासोबत RMO जे असतील की त्यांना मदत करण्यासाठी आहे. आमच्याकडे उत्तम अशी इन्फेक्शन कंट्रोल प्रॅक्टिस फॉलो केली जाते, ज्यामुळे कमीत कमी इन्फेक्शन होऊन पेशंटचं आउटकम चांगलं होतं. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत बोललात तर आपल्याकडे सगळे ॲडव्हान्स इक्विपमेंट्स आहेत, त्यासोबत व्हेंटिलेटर्स हे सगळे ॲडव्हान्स आहेत. मॅकवे ventilator, GE ventilators, portable ventilators आपल्याकडे अवेलेबल आहेत, जे क्रिटिकल पेशंट्स ट्रान्सपोर्टेशनसाठी किंवा इमर्जन्सीसाठी वापरल्या जातात. हे जे एम्पॅनल जे दिसत आहेत आपल्याला बेसिकली, त्यामध्ये अँटीबायोटिक सेन्सिटिव्हिटी एक रन होतं, इलेक्ट्रिकल आहे, ज्यामुळे हे cross infection patient to patient avoid होतं. त्यामुळे जे कॉमन सिनारो जो असतो ICUमध्ये की एका पेशंटपासून दुसऱ्या पेशंटपर्यंत इन्फेक्शन ट्रान्समिशन होतं, ते आपल्याकडे होत नाही. नर्सेस टू पेशंट रेशो आपल्याकडे खूप चांगला आहे, जो की 1:1 फॉलो होतो व्हेंटिलेटर पेशंटला आणि अदर पेशंटला 2:1 फॉलो होतो, ज्यामुळे अगेन क्रॉस इन्फेक्शन अवॉइड होतं. एकंदरीत सांगण्याचा उद्देश आहे की जी लेवल 2 फॅसिलिटी आपल्या यशोधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आहे, ते सोलापूरमधील दुसऱ्या कोणत्याही हॉस्पिटलमध्ये सध्या तरी अवेलेबल नाही आहे. त्या रुग्णांना आवर्जून विनंती आहे, ज्यांना गरज आहे त्यांनी यशोधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये यावं, भेट द्यावी किंवा ज्यांचे नातेवाईक क्रिटिकल अवस्थेत आहे त्यांनी या सर्व्हिसेसचा लाभ घ्यावा ही विनंती. Thank you.